रात्र सोळावी तीर्थ यात्रार्थ पलायन. सिंहस्थात नाशिकला व कन्यागतात वाईला मोठी पर्वणी येते. त्यावेळेस उत्तरेकडची गंगा दक्षिणेकडची गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते अशी गोड कल्पना आहे. आपल्या भारतवर्षात निसर्गालासुद्धा कोमल भावना दिल्या आहेत. निसर्गाला मानवी कुटुंबातला बनवलं आहे. दूरदूरच्या नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकांना भेटावयास येतात. मग माणसांनी भेद नये का विसरू? हा महाराष्ट्रीय व हा गुजराती, हा बंगाली व हा मद्रासी असे प्रांतिक भेद आपण व्यवहारात किती आणतो. परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐक्य नाना रीतींनी आपल्या मनावर ठसवण्याचे प्रयत्न केले आहेत. स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखूनही मधुर मिलन करता येते. गंगा सागराला मिळालेली आहे व तिला पवित्र अस्तित्व आहे. भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांची थोर दृष्टी होती. त्या वर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष यात्रेस जात होते. आमचा लहानसा पालगड गाव वाईपासून किती दूर, परंतु आमच्या गावाहून बैलगाड्या करून कितीतरी लोक जात होते. माझे एक चुलत आजोबा, माझ्या आईचे चुलते, त्यांची पत्नी व इतर गावातील बरीच मंडळी जाण्याचे ठरले होते. चांगल्या दहा बारा गाड्या एकदम निघणार होत्या. पालगड ते खेड व खेड ते चिपळूण असे मुक्काम करीत त्या गाड्या जाणार होत्या. वाटेत रानात उतरावे, नदीकाठी मुक्काम करावा, पिठले भात करावा, जेवावे व पुढे जावे असे करीत मंडळी जाणार होती. अशा प्रवासात खूप मजा येते. मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत नाही. सृष्टीमाईजवळ एक मिनिट उभा राहावे व जावे त्यात काय आनंद? आपल्या मांडीवर लोळावे, तिच्याजवळ बसावे, खेळावे यातील सुख त्याचे वर्णन का करता येईल? निसर्गही आपली माताच. त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ? लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मलाही वाटले की आपणही वाईस या सर्वांबरोबर जावे. मी आईच्या पाठीमागे लागलो होतो. परंतु माझे कोणी ऐकेना. मला फार वाईट वाटले. मी आईला म्हणाले, आई, जाऊ दे ना मला. मी वाटेत हट्ट नाही करणार, खोल पाण्यात जाणार नाही. तात्या सांगतील तसा वागेन. भाऊंना सांग म्हणजे ते नाही नाही म्हणणार. आई, त्या पोथीत स्नानाचे महत्त्व आहे म्हणून मी माघस्नान, कार्तिकस्नान सारी केले. मला गंगेचे स्नान करून येऊ दे. मला तुझा मुलगा पुण्यवान नको का व्हायला? आई म्हणाली, श्याम, अरे आजच्याने काय झाले? तू पुढे मोठा हो व जा गंगा गोदांना भेटायला. आज आपण गरीब आहोत. नाही म्हटले तरी पाच सहा रुपये तुझ्याकरता द्यावे लागतील. कोठून आणायचे? आईबापाची आज्ञा हीच तुझी कृष्णा, हीच तुझी गंगा. पुंडलिक आईबापाचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही. तो त्यांचे पाय चेपीत बसला. खरं ना?
परंतु मी म्हटले, आई, ध्रुव तर आईबापांना सोडून गेला. पुराणात दोन्ही प्रकार आहेत. आई, पुढचे कोणी पाहिले आहे? चांगले करावयाचे मनात आले की लगेच करावे. त्याला वेळ बघत बसू नये, असे त्या सत्यनारायणाच्या कथेत नाही का? आई, जाऊ का? तात्यांना सांगितले तर ते मला फुकटसुद्धा नेतील. ते का पैसे मागतील? आई म्हणाली, अरे ते पैसे घेणार नाहीत हा त्यांचा मोठेपणा. परंतु असे आपण ओशाळवाणी जावे का? दुसऱ्यावर बोजा घालावा का? दुसऱ्यांच्या जीवावर देवाची पूजा नाही करता येत. दुसऱ्यांनी लावलेल्या व वाढवलेल्या फुलझाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात काय रे स्वारस्य? स्वतः श्रमावे, स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे. जायचे असेल तर पायी जा. आहे ताकद? मी म्हटले, आई, मी दमून जाईन. सहा कोस चालेन, परंतु पुढे? आणि गाड्या पुढे निघून जातील. मला सोबत? मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबरच चालत जाणे म्हणजे त्याला लाजवणे. ते मग मला गाडीत घेतीलच. त्यांना तर मी पायी येत आहे हे कळता कामा नये. परंतु त्यांची सोबत तर हवी आणि पुन्हा इतके चाळीस पन्नास कोस माझ्याच्याने चालवेल तरी कसे? आई म्हणाली, ध्रुवाच्या गप्पाच सांग. ध्रुवाला भीती नाही वाटली? तो देवाकडे जावयास निघाला. त्याला कोणाची आली आहे भीती? साप वाघ त्याला मार्ग दाखवतील. खाणार नाहीत. तो दमून जर रस्त्यावर झोपला व त्याच्या तोंडावर उन्हाचा कवडसा पडला तर साप त्याच्यावर फणा धरील. त्याला तहान लागली तर पक्षी चोचीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालतील. त्याला भूक लागली तर गाय माऊली येऊन त्याच्या तोंडात दुधाची धार सोडील. देवाकडे जो जावयास निघाला त्याला सारे मित्र, सारे सखे, त्याचे सारे गडी, सारे साहाय्य करणारे. आहे का ध्रुवाची श्रद्धा? त्याचा तो भाव? वेडा, हे काय रडावयास झाले? अरे आपण लहान माणसे. अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत. वेडा, हट्ट हट्ट करू नकोस रे. मला खूप वाईट वाटले. उजाडत्या पहाटे यात्रेची सारी मंडळी निघणार होती. त्या गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते. आपण दमू, थकू, आपणास भूक लागेल, खायला काय? नाना शंका मनात येत होत्या. पाणी प्यावे, झाडाचा पाला ओरबडून खावा, बकरी पानांवर जगते, आपण जगू, चिंचेची करवंदीची कोवळी पाने खाऊ असे मनात योजत होतो. रात्री विचार करता करता केव्हा झोप लागली ते कळलेच नाही. मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होत्या. त्या दिवशी शनिवार होता. शाळा होतीच. मी पटकन परसाकडे तोंड धुणे आटोपले. झटपट आंघोळ केली, संध्या केली, नमस्कार घातले, तुळशीला पाणी घातले, पाटी दप्तर घेऊन मी शाळेत जावयास निघालो. आई म्हणाली, अरे इतकी घाई का? मी पानगी करते, ती खा व मग जा शाळेत. बन्याबापू कोठे आले आहेत अजून? बस जरा. मी रागाने म्हटले, मला नको जा पानगी बिनगी. खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस. मला वाईची भूक लागली आहे, खायची नाही. मी आपला शाळेत जाऊन बसतो.
आई जरा रागाने म्हणाली. पुन्हा माग तरी खरे खायला. बघ देईन का? सारे तुझ्या मनाप्रमाणे झाले पाहिजे. मोठा राजाच की नाही तू? राजाच्या तरी पोटी यायचे होते का? भिकाऱ्याच्या घरात जन्मून राजाची ऐटरी कशी चालणार? चांगली पानगी देते ती नको म्हणतो. दुपारी पण नको जेवूस. खायची भूक नाही म्हणे. किती दिवस राहतो उपाशी ते ते तरी बघते. श्याम, मागे फिर. आईचे ऐकावे हो सांगितलेले. परंतु मी न ऐकता झपाझप जात होतो. अजून शाळेत मुले यायला लागली नव्हती. वाटेतल्या गणपतीच्या देवळात शिरून मी देवाला नमस्कार केला व देवा, माझा निश्चय तू टिकव, तू माझ्या सहाय्यकारी हो अशी प्रार्थना केली. मी शाळेत गेलो. तेव्हा एकसुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता. शाळा अद्याप उघडलीही नव्हती. माझे दप्तर मी शाळेच्या बाहेरच्या पडवीत ठेवले व मी शाळेतून बाहेर पडलो. मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाझ झपाट्याने जात होतो. मी गावाबाहेर आलो. गावची नदी ओलांडली व पुढे चाललो. तिठ्ठ्यावर आलो. जेथे तीन रस्ते फुटतात त्या जागेला तिठ्ठा म्हणतात. एका बाजूला दापोलीचा रस्ता होता, एका बाजूला खेडचा. मी खेडचा रस्ता धरला व चालू लागलो. पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होत्या. त्या गाड्या दहा अकरा वर्षांचा मुलगा कसा गाठणार? मला याचे भानच नव्हते. परंतु ऊन लागू लागले. मी दमून गेलो. मला रडू येऊ लागले. घरी परत जाण्याची लाज वाटू लागली. परंतु घरी नाही जावयाचे तर कोठे जावयाचे? रानात कुठे राहणार आणि किती वेळ राहणार? मी माघारी वळलो. माझ्या गावाकडचे पावले वळविली. डोळ्यातून पाणी गळत होते व सूर्याच्या प्रखर किरणांनी ते वाळून जात होते. जणू सूर्याची किरणे माझे अश्रू पुशीत होते. भर दुपार होण्याची वेळ. सूर्य डोक्यावर आला. मी घामाघूम झालो. सकाळपासून पोटात काही नव्हते. मी पालगड गावाजवळ आलो. परंतु गावात शिरण्याची लाज वाटू लागली. स्वाभिमान म्हणे गावात जाऊ नको, परत घरी जाऊ नको. पोट म्हणे घरी जा. घरी न जाण्यास कसला स्वाभिमान? आईबापाशी का स्वाभिमान दाखवावयाचा? प्रेम करणाऱ्यासमोर स्वाभिमान दाखवणे म्हणजे प्रेमाचाच अपमान आहे. गावात शिरण्याचे धैर्य मला झाले नाही. गावाबाहेर नदीकाठी झोळी झोळाईचे देऊळ होते. ही आमची ग्रामदेवता. बाळंतिणी बाळंतपणातून उठल्या की मूल घेऊन झोळाईला जातात. तिची खणानारळांनी ओटी भरतात. माहेरवाशिणी सासरहून आल्या तर झोळाईला जातात. मी त्या झोळाईच्या देवळात शिरलो. त्या देवीच्या पाठीमागे खूप अंधार आहे. अंधारात लपून बसलो. परंतु किती वेळ बसणार? पोटात कावळे ओरडत होते. शेवटी लाजलज्जा सोडली, स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो. गावच्या रस्त्याला लागलो. गावातील घरे दिसू लागली. खाली मान घालून चालत होतो. पाय चटचट भाजत होते. आत हृदय जळत होते. वरून डोळे गळत होते. असा मी चाललो. डोळे भरून पुढे काही दिसत नव्हते. इतक्यात माझे मनगट कोणीतरी धरले. अरे, आहेस तरी तू कुठे? तुला शोधायचा तरी किती? गळ्याला फास लावायचाच एक एखाद्या वेळी. असे शब्द माझ्या कानी पडले. ते माझे चुलते होते. गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता. चुलते, वडील, घरची, शेजारची सारी माणसे मला धुंडीत होती. शाळेतील मुलांनी पाटीदप्तर घरी आणून दिले तेव्हा कळले मी हरवलो.
आदल्या दिवशी हेडमास्तरांनी माझी मोठी पुस्ती वाईट आली होती म्हणून मला मारले होते. मी निघून गेलो. त्यामुळे पुन्हा आज मार बसेल कदाचित म्हणून मी गेलो असेन असे हेडमास्तरास वाटले. ते हेडमास्तर फार मारकुटे होते. निगडीच्या काठ्यांच्या भाराच्या भारा ते शाळेत आणून ठेवीत व मुलांना गुरासारखे झोडपीत. छत्रीच्या लोखंडी काडीनेसुद्धा मुलांच्या उघड्या हातावर, बोटांच्या पेऱ्यांवर ते मारीत. ते गांजा ओढीत असत व तर्र होऊन येत असत. त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नवस करीत होतो. मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले. आपल्या मारणामुळे हा परिणाम झाला असे त्यांनी मनात घेतले. ते जरा घाबरले. या श्यामने विहिरीत जीव-बीव तर नाही ना दिला अशी त्यांना भीती वाटली. शाळा सुटल्यावर वडील जेव्हा चौकशी करू लागले तेव्हा वर्गातील मुलांनी आदल्या दिवशीच्या पुस्तीबद्दलच्या माराची हकीकत सांगितली. वडिलांना वाटले की माराला भिऊन श्याम पळाला. वडील पहाटे उठवून मला घरी खंडे घासायला व कित्ती गिरवायला लावीत असत. अक्षर सुधारण्याचे प्रयत्न मी करीत होतो. मास्तरांनी उगच श्यामला इतके मारले. पोरगा कोठे गेला? आता काही कमी जास्त झाले, न व्हावे ते झाले तर? असे शेजारी म्हणू लागले. वडील हेडमास्तरांकडे गेले व त्यांना पुष्कळ टाकून बोलले. हेडमास्तर म्हणाले, आजपासून तुमच्या मुलाला चार बोटेही लावणार नाही म्हणजे तर झाले ना? तुमची मुले चांगली व्हावी म्हणून लावतो हात. मला त्यात काय मिळायचे आहे? तुमच्या मुलाला काठी म्हणून लावणार नाही बरे भाऊराव. परंतु वडील म्हणाले, पुन्हा नाही लावणार, परंतु आधी सापडू तर दे खरा. घरात जेवणे तशीच राहिली होती. आईच्या मनात मी वाईला जाण्यासाठी तर नाही ना पळून गेलो अशी शंका आली. परंतु तिने ती बोलून दाखवली नाही. तिला ते शक्य वाटले नाही. चुलत्यांनी माझी बकोटी धरून आणले. रस्त्यात मुलांची गर्दी. चोराला पाहावयास जसे लोक जमतात तसे मला पाहावयास मुले जमले. वाटेत वडीलही भेटले. जा रे आपापल्या घरी, का तमाशा आहे? वडील मुलांना रागे बोलले व मुले निघून गेली. वडील माझ्यावर रागावले नाहीत, काही नाही. ती वेळ रागे भरण्याची नव्हती. मी दमलो होतो. घरी येऊन अंथरुणावर पडलो. थोड्या वेळाने वडील आले व म्हणाले, श्याम, उठ बाळ, पुन्हा नाही हो मास्तर मारणार. अरे, मास्तरांनी मारले तर असे का पळून जावे? आमच्या वेळेस तर घोडीवरसुद्धा चढवीत. मुलाला उलटे टांगून खालून मिरचीच्या धुरी घालीत व छड्या मारीत. माराला भिऊन कसे चालेल? मास्तर मारणारच. मारणार नाही तो मास्तर कसला? उठ, हातपाय धु. तोंड बघ कसे झाले कोकंब्यासारखे लाल. वाढ गं त्याचे पान आधी. मी उठलो व हातपाय धुतले. माझ्या पळण्याचे निमित्त परस्पर मास्तरांवर गेलेले पाहून मनात जरा बरे वाटले. मारण्याचे काम आता कमी करतील असे वाटले. माझ्यामुळे ते जपून वागतील व इतर मुलांनाही मारलेच तर ते बेताने मारतील असे मनात येऊन आनंद झाला.
इतर मुलांवर मी केवढा उपकार केला असे वाटले. ती मुले माझे आभार मानतील असे वाटले. बाजीरावाच्या पळण्याने मराठ्यांचे स्वराज्य गेले, परंतु श्यामच्या पळण्याने वर्गाला स्वराज्य अगदी पूर्ण जरी नाही तरी वसाहतीचे तरी मिळालेच. आणि हे सारे श्यामच्या ध्यानीमनी नसतानाही. मी का पळून गेलो होतो हे तीन जणांना माहीत होते. मला, आईला व देवाला. शनिवार असल्यामुळे दुपारची शाळा नव्हतीच. मी जेवून पुन्हा निजलो. खूप दमलो होतो व ऊनही सडकून लागले होते. तिन्हीसांज होऊन दिवे लागण्याची वेळ झाली तरी मी झोपलेलोच होतो. आई माझ्या अंथरुणाजवळ आली. ती माझ्याजवळ बसली. तिने माझ्या कपाळाला हात लावून पाहिले. तिने हाक मारली, श्याम. मी डोळे उघडले. आईने अंगावर हात ठेवला. ती वात्सल्याने म्हणाली, श्याम, बरे नाही का वाटत? अंग दुखते? मी सांगितले तरी ऐकले नाहीस. असे म्हणून आई माझे अंग चेपू लागली. मी माझे डोके एकदम तिच्या मांडीवर ठेवले व रडू लागलो. माझे रडणे आवरून मी आईला म्हटले, आई, मी तुझे नाही ऐकले, असा पळून गेलो म्हणून तू रागावलीस होय? मास्तरांनी मारले म्हणून मी नाही हो पळून पळून गेलो. तू नाही का एखाद्या वेळेस मारीत म्हणून का मी पळून जातो? भाऊंना वाटले की त्यासाठी मी पळालो. तू काल म्हणालीस जायचे तर पायी जा, आहे ताकद? आई, मी पायी जाऊ पाहत होतो, परंतु माझ्या शक्तीपलीकडचे मी करू पाहत होतो. कोठे बाळा ध्रुव आणि कोठा तुझा शेंबडा श्याम? आई, तुझ्या श्यामवर रागवू नकोस. तुझा श्याम आततायी व हट्टी आहे. मनात येईल ते करू बघतो. मग असा फसतो व रडतो. तू नाही ना रागवलीस? तुझे न ऐकता व तुला न सांगता पळून गेलो म्हणून ना रागवलीस? आई, सांग ना. आई, नाही म्हण. माझे तोंड कुरवाळून व माझे डोळे पुसून आई म्हणाली, श्याम, मी का रागवेन? मला रागही नाही आला व तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटले नाही. तुझ्या काळजीमुळे वाईट वाटले. तू लहान, तुझे कसे होईल यामुळे डोळे भरून येत होते. मी काल तसे बोलले, माझे शब्द कारण म्हणूनही वाईट वाटत होते. परंतु तू पळून गेलास हे फार वाईट केलेस असे मनात येऊन सुद्धा वाईट वाटले नाही. श्याम, तू वाईट गोष्टीसाठी थोडाच पळून जात होतास. परवा गावातल्या कुणाचा मुलगा नाटक कंपनीत जाण्यासाठी पळून गेला, तसा का तू पळून जात होतास? तू देवासाठी पळून जात होतास. गंगेच्या स्नानासाठी पळून जात होतास. तुला मी कशी रागवू? बाळ, तु तुझा मला अभिमानच वाटेल. माझा श्याम पळून गेलास तर देवासाठीच गेला असे मी अभिमानाने म्हणेन. श्याम, एक लक्षात ठेव. तुझ्या आईचे एक वाक्य नेहमी लक्षात ठेव. चोरी चहाडी करून पळू नकोस, संगतीसाठी पळू नकोस, भीतीने पळू नकोस. देवासाठी पळून गेलास तर जा. साऱ्या संतांनी तेच केले. देवासाठी माझा मुलगा पळून जावा अशी मी प्रार्थना करीन.